गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज महाराष्ट्रभरात आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे. प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो, मग बाप्पांना पाण्यातच का विसर्जन करतात? चला तर मित्रांनो, याचं उत्तर बघूयात. नमस्कार, माझं नाव आहे समाधान, आपण पाहतात खटपट ओरिजिनल. प्रत्येकाकडे गणपती बाप्पांचं शुभ आगमन होत असतं. कोणतंही शुभ काम करायचं तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते, कारण गणपतीची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरातील वास्तुदोषही नष्ट होतो अशी श्रद्धा आहे. पण गणेश विसर्जनाची एक पौराणिक कथा जोडलेली आहे. तर काय आहे ती कथा? मित्रांनो, महाभारताचं लेखन गणेश चतुर्थीच्या दिवशी सुरू झालं. महर्षी वेदव्यासांनी महाभारतात सांगितलं आणि गणपती बाप्पाने ते लिहून घेतलं. पण गणेश बाप्पाने एक अट ठेवली, एकदा का गणपतीने लेखन सुरू केलं तर मी थांबणार नाही. त्यामुळे सलग दहा दिवस गणपती बाप्पा थकून भागून सतत लिहित राहिले. त्यामुळं त्यांचं शरीर गरम होऊ लागलं आणि अंगालाही माती लावून ते शरीर थंड ठेवलं. पण उष्णता सातत्यानं वाढ वाढत होते. त्यामुळे दहा दिवसांनी त्या मातीला स्वच्छ करण्यासाठी शेवटी त्यांना पाण्यात डुबकी मारावी लागली. त्यानंतर गणेश विसर्जनाची प्रथा सुरू झाली असं सांगितलं जातं. याशिवाय गणपती बाप्पा हे प्राण्यांचे आणि पाण्याचे अधिपती म्हणून ओळखले जातात. म्हणून दहा दिवसांच्या पूजेनंतर त्यांना विसर्जित करण्यासाठी आपण त्यांना पाण्यातच विसर्जित करतो. तर मित्रांनो, हे होता गणपती बाप्पांना पाण्यात विसर्जित करण्याचा इतिहास. खरंच तुम्हाला या पौराणिक कथेबद्दल काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सह सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. शेवटी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.